जे आमच्यासारखे असे मोठे कलावंत आहेत, म्हणजे वृद्ध कलावंत आहे किंवा काही छोटे मोठे कलावंत आहे, जो पण आहे तोपर्यंत या लोककलेला मरण कधी पण येणार नाही. अशी आई ह्याच्या मागं देखील झाली नाही आणि ह्याच्या पुढं देखील होणार नाही. ही माझी आई विठा भाऊ मंगला नारायणगावकर की जे तिला करता आलं ते कुणालाही करता आलं नाही.
हं.
ती माझे आजोबा भाऊबापा मंग नारायणगावकर यांना मिळालं ना, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते राष्ट्रपती पहिले पुरस्कार मिळाला.
हं. हं. हो, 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 हो.
त्यानंतर माझ्या आईला मिळाला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार, आणि तिसऱ्यांदा मला मिळाला रामानंद कोंबींच्या हस्ते.
हो. हो, हो.
आले नाही.
तीन तीन पुरस्कार एका घरात राष्ट्रपती पुरस्कार.
हो, आता इच्छा फक्त माझ्या नितीनला मिळा मिळणार राष्ट्रपती पुरस्कार मिळावा ही माझी मरताक्षणी माझी इच्छा आहे.
नितीनला नक्की मिळेल, नितीन दादाला.
माझी शेवट डोळ्या देखत.
डोळ्या डोळ्यात देखत. ज्या व्यक्तीनं कलेसाठी आपलं आयु अख्खं आयुष्य या कलेसाठी खर्ची केलं, असं सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील करवडी येथील व्यक्तिमत्व मंगलाताई बनसोडे माझ्यासोबत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, ही आपली दिलखुलास मुलाखत म्हणून आमची आहे.
हो बोला.
खरं तर राष्ट्रपती पदक विजेता तुम्ही आहात.
हो.
महत्त्वाची बातमी जी परवा जी आम्हाला समजली, विठाबाई नारायणगावकर तुमच्या आई आहेत, त्यांच्या जीवनावर पिक्चर निघतोय, ती खरं आहे का?
हां. खरं आहे ते, कारण का मी स्वतः जे डायरेक्टर आहेत लक्ष्मण उतेकर यांनी स्वतः माझ्यासंग चर्चा केली आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलं आहे की हा पिक्चर मी काढतो आहे.
बरं. हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, मला त्यांनी बहीण मानलेली आहे आणि मी तुमच्या भावासारखं आहे म्हटले, तुम्हाला काय आता अडचण आहे का? तर म्हटलं काहीच अडचण नाही मला, मला अजिबात काय अडचण नाही, परंतु माझ्या आईचं जितकं नाव होईल तितकं चांगलं आहे. आम्ही पैशाची भुकेली नाहीत, आम्ही कलेची भुकेली आणि माझ्या आईचं जितकं नाव होईल ना यात म्हटलं आम्हाला समाधान वाटेल.
बरोबर आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट आहे. एका कलेसाठी म्हणजे त्यांच्या आईनं विठाबाई नारायणगावकर यांनी कलेसाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. त्यांचाच वारसा मंगलाताई खरं तर, आणि नंतर आता नि नितीनसुद्धा तो चालवतोय. ताई, श्रद्धा कपूर ह्या हिरण म्हणून काम करणार आहेत का?
हो, हे हे त्यांनी सांगितलं.
म्हणजे श्रद्धा कपूर म्हणजे अनिल कपूरची न शक्ती कपूरची मु मुलगी, हां, श्रद्धा कपूर.
नाही, शक्ती कपूरची मुलगी. हां हां हां.
विशेष म्हणजे छावा चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उत्तेकर हे डायरेक्शन करतायत. सो खूप आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या लोककलावंतासाठी खूप म भाग्याची गोष्ट आहे ती. ताई, तुमच्या आईबद्दल काय सांगाल थोडं?
माझ्या आईबद्दल म्हटल्यानंतर अशी आई ह्याच्या मागं देखील झाली नाही आणि ह्याच्या पुढं देखील होणार नाही. ती माझी आई विठाभाऊ मंगला नारायणगावकर की जे तिला करता आलं ते कुणालाही करता आलं नाही.
हं.
म्हणजे मला स्वतः करता नाही आलं. एवढं माझ्या आईचं नाव झालं, माझ्या आईची कला प्रसिद्ध झाली. याबद्दल माझ्या आईबद्दल मला अभिमान वाढतो, मला गर्व वाढतो. मी थोरली मुलगी आणि माझ्या म्हणजे आईच माझ्या गुरु आहे.
बरं.
आता जे जे माझं माझं देखील नाव निघतं आहे किंवा मला जे सगळ्या लोककलेमध्ये प्राधान्य मिळतं आहे, माझ्या जनतेकडनं, माझ्या कलेकडनं जे प्राधान्य मिळतं आहे, कुणाचा वारसा?
आई.
माझ्या आईचा. माझ्या आईचा आशीर्वाद आहे. त्याच्या पाठीमागं माझे मिस्टर रामचंद्र बनसोडे यांचा देखील आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
अ, खरं तर Mangla Bansode, नितीन बनसोडे बस नाम ही काफी आहे म्हणतो ना महाराष्ट्राला. त्यांच्या घरी मी मुलाखती घेतोय करवडीमध्ये. अ, सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला असं असं माहिती असं म्हणून सांगतो. ताई, अ, अ, किती सालापासून, खरं तर तुम्ही नेहमी सांगत असता, मी माझा जन्मच अ, <laughs> याच्यावर झाला आहे, थोडं प्रेक्षकांना आणखी ती रि रिपीट करू इच्छितो मी.
म्हणजे माझा का?
हां.
मी माझ्या आईबरोबर वयाच्या सात वर्षापासून स्टेजवर आले.
हां.
मी माझ्या आई आईच्या बरोबरच, कारण का माझ्या आईची थोरली जी बहीण होती मनोरमा, त्या सगळ्या माझ्या आईला सोडून सगळ्या बहिणी गेल्या होत्या.
हां. हं. हं.
एक फक्त बहीण राहिली होती केशरबाई काळे म्हणून, पण बाकी सगळ्या बहिणी गेल्या तर मग माझ्या आईने एक विचार केला.
हं.
मला मी नारायणगावला शिक्षणाला होते, परंतु आईने विचार केला की माझ्या मुलीलाच मी नाचायला काढते.
हं.
ह्या विचाराने माझ्या आईबरोबर वयाच्या सात वर्षापासून मी आहे.
हं.
मग पाठीमागची तिची जी का स्टोरी आहे ती मला पुढं सांगायची ना, जशी मला कळते ना तसं मला ती सांगायची.
हं. हां.
पण तिचा सहवास मला कळतंय तेव्हापासून आत्तापर्यंत होता.
हां. हं.
म्हणजे आतापर्यंत म्हणजे आई तर आईचं निधन झालं, पण जोपर्यंत आईचं निधन होईपर्यंत तिच्या सहवासामध्ये मी होते. काय काय झालं काय काय नाही हे संपूर्ण मला माहिती. तिचं नाव कसं झालं, ते गाजली कशी हे मला माहिती.
हं.
नेफा आघाडीला जे केले कार्यक्रम जे होता, म्हणजे मिलिटरी मॅनचे जे कार्यक्रम होते का नाही, मिलिटरी मनोरंजन करता यशवंतराव चव्हाणानेच साहेबांनीच हे केलं होतं.
हं. हं. बरं, निफाडला.
आई नाही नाही नेफा आघाडी,
नेफा, हां, अच्छा अच्छा.
नेफा आघाडी,
लडाख बॉर्डरला.
हां, लडाख बॉर्डर, हां.
बर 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 बर.
तर त्या टायमाला आईबरोबर मीच होते.
हां. त्यावेळी
त्यावेळेला मी आईबरोबरच होते.
म्हणजे ताईने सांगितलेली आठवण आहे, लडाख बॉर्डरवर यशवंतराव चव्हाण अ, साहेब असताना, संरक्षण मंत्री असताना
ते हां, ते म्हणजे आईचं नाव त्यांनी सुचवलं होतं.
सुचवलं होतं.
म्हणजे त्या काळामध्ये मिलिटरीचे वगैरे ते भांडणं वगैरे चालू, युद्ध युद्ध चालू होतं ना.
हो हो.
मग ते युद्ध संपल्यानंतर, युद्ध जितल्या जिंकल्यानंतर एक मिलिटरी लोकांचं मनोरंजन असावा ह्याकरता बा माझ्या आईचा तमाशा निवडला.
अच्छा. हां. म्हणजे अं, मला वाटतं एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरचा काळ अंदाज.
नाही, एकाहत्तर बहात्तर नाही, त्यामुळे एक तुम्हाला सांगते, बासष्ट का पासष्ट पा पासष्ट पा हां,
अ, अ, हां. हं. हां, बा पासष्टची, हां, बरोबर बरोबर. हां, पासष्ट साली, बासष्ट, एकोणीसशे बासष्ट सालचा, बरोबर आहे.
बासष्ट बा हं.
चीन चीनचं युद्ध असेल.
हां, चिंचिंत, हां, राईट, हां.
हां, बरोबर बरोबर बरोबर. मला आता तुम्ही बालपणातल्या काही आठवणी असतील तुमच्या आता अं, तुमच्या नारायणगावच्या, काही तुम्ही अं, सांगू शकाल का तुम्ही? एक वेगळी मुलाखत आहे ही. मला खूप.
माझी माझी बालपणीची नारायणगावची कशी स्टोरी माहिती आहे का?
हां.
आईने शाळेमध्ये टाकलं होतं मला.
हं,
माझा धाकटा भाऊ विजू, दुसरी बहीण संध्या, तीन बहीण भावंडं आम्ही नारायणगावला होतो.
हं,
पण त्या टायमाला परिस्थिती फार बेकार होती.
हं,
फार म्हणजे माझी आई तमाशा करायला जायची आणि आमच्या मामीच्या जीवावरती करायचे का की थोडीफार का होईना शाळा शिकली पाहिजे.
हं. हां, बरोबर.
म्हणजे तिथं त्या नारायणगावमध्ये म्हणजे दोन माझा भाऊ आणि माझी बहिणी करता आणि बाकीचे आई सगळी तमाशाबरोबर असायची ना.
हं,
मग ती वर्षातनं एकदा नारायणगावच्या यात्रेला यायची, तेव्हाच आम मा आमच्या आईची आणि आमची भेट.
हं,
म्हणजे शाळेत होते तोपर्यंत.
हं. हां, बरोबर.
मग तिथं पुष्कळ दिवस काढले म्हणजे नारायणगावमध्ये. माझ्या म लहानची मोठी तिथंच झाले. जेव्हा सात आठ वर्षाचे होऊन गेले ना, तेव्हा मला आईने मला नाचायला काढलं. पण तिथं पुष्कळ हाल केले. म्हणजे त्या टायमाला मा माझी मामी देखील मला लय त्रास करायची त्या टायमाला.
हां, बरोबर बरोबर.
हा हां, म्हणजे पैसे लवकर वेळेवर जर नाही आले काय, मामाचा जीव होता.
हां हां,
हां, मामीचं पण होता म्हणा, पण ते फुकट क किती दिवस सांभाळायचे. म्हणून आम्ही पार स्टँडवर देखील मी मालिश केली. मालिश करून मग पोट भरलं माझ्या भावांचं ना बहिणीचं त्या टायमाला नारायणगावात घरी.
बरोबर. हां.
मग आईला आल्यावर मी सांगत नसं, अबा ह्याने एवढं छळ केला का त्याने तेवढा छळ का, की आई आता तात्पुरती दोन दिवस राहणार, परत निघून जाणार,
हं, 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 हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
परत आम्हाला त्रास होणार. याच्याकरता आम्ही काही कोणाला सांगितलं नाही. कष्ट केलं पहिल्यापासून एवढंच.
खरं तर कलेचा सन्मान म्हणायला पाहिजे, कारण अ, कलेवरच्या इतक्या महान विभूतीवर चित्रपट निघतोय. अ, किती वर्षापासून तुमची इच्छा होती की आईच्या या संपूर्ण अ, जीवनावर पिक्चर निघावा? कधी म्हणजे तुमची इच्छा कधीपासून होती?
नाही नाही, पहिल्यापासून होती. ज्या टायमाला तिची डिलिव्हरी झाली ना शिंगणापूरला,
हां. हं.
त्या टायमाला देखील मीच होते.
हां. हं.
त्या टायमाला देखील मी, त्या वेळेला देखील मीच होते. ज्या टायमाला शिंगणापूरला स्टेजवरून ती पाठीमागं आली, तिची डिलिव्हरी झाली, आम्ही दोघी नाचत होतो.
हो हो. <laughs> नाचत होता तुम्ही.
हं. आणि ती पाठीमागं आली, डिलिव्हरी झाली, पब्लिक वरडायला लागले विठाबाई कुठे आहे म्हणून, आलं का लक्षामध्ये.
हां
परंतु
हां.
लेकरू असं बाहेर पडले, पण गा यात्रातल्या बायकांनी येऊन ती डिलिव्हरी केली. काही चाकू नाही काय नाही, पालामध्ये तमाशा आमचा.
बरं.
मग त्या दगडांना टिचली, तसंच फ फडक्यात गुंडळलं, काष्टा घातला आणि माझ्याबरोबर परत आई नाचाय आली स्टेजवर.
आता डान्स इंडियामध्ये ते दाखवलं बघा, माधुरी दीक्षित होती.
हा, बरोबर आहे. हां हां. तर ताई मला सांगा, आपल्या आईबद्दल तुमच्या बोलताना तुम्ही खरं मग तुम्हाला अभिमान आहे नक्की.
हां.
ज्या दिवशी तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, तुम्हाला नितीन कुमार बनसोडे, खरंच आमचा आम्हाला अभिमान वाटतो. तो क्षण कसा होता तो थोडा आम्ही हे करतो.
तो क्षण म्हणजे फार मला आनंद वाटला की मी माझ्या पहिल्यापासून काय इच्छा होती की माझे आजोबा भाऊबापा मग नारायणगावकर यांना मिळाले ना, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते राष्ट्रपती पहिला पुरस्कार मिळाला.
हं. हं. हो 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 हो.
त्यानंतर माझ्या आईला मिळाला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार, आणि तिसऱ्यांदा मला मिळाला रामानंद कोविंदच्या हस्ते.
हो हो हो.
हां, त्या टायमाला मला आनंद पुष्कळ झाला की आता हे आमच्या पिढ्या पिढ्याने पिढ्या चाललेले.
मग तीन तीन पुरस्कार एका घरात, राष्ट्रपती पुरस्कार
हो, आता इच्छा फक्त माझ्या नितीनला मिळ मिळणार राष्ट्रपती पुरस्कार मिळावा ही माझी मरताक्षणी माझी इच्छा आहे, म्हणजे शेवट डोळ्या देखत तेवढी इच्छा आहे माझी.
नितीनला नक्की मिळाल. नितीन दादाला डोळ्या डोळ्या देखत. अं, खरं तर म- एक आणखी एक प्रश्न मला थोडा नेहमी वाटतो. आता मोबाईलचं युग आलं, इलेक्ट्रॉनिकचं युग आलं, अं, त्यातही तुम्ही सक्षमपणे तमाशा म्हणून उभा आहे, अं, काय वाटतं त्याबद्दल? ह्या आता जे नवीन तंत्रज्ञान आलं, मोबाईल मोबाईल वगैरे आलं, तरी पण तुम तुमचं तमाशाचं ओढ नाही कमी झाली लोकांची.
नाही, डगमगलेला नाही तमाशा अजूनपर्यंत, ही लोककला डगमगलेली नाही.
हां. हम्म.
आम्ही त्याच्यावर देखील मात करायला लागलो हे मी ठामपणाने सांगू शकते.
येस, बरोबर आहे.
ठामपणाने सांगू शकते की जे आमच्यासारखे असे मोठे कलावंत आहेत, म्हणजे वृद्ध कलावंत आहे किंवा काही छोटे मोठे कलावंत आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत यात लोककलेला मरण कधी पण येणार नाही. ही लोककला मरेपर्यंत म्हणजे जिवंतच राहणार, मरणारच नाही ती, ती जिवंतच राहणार.
येस. ताई, मध्ये एक तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली की अं, कलावंत जे आहेत त्यांना मानधन मानधनासंदर्भात तुम्ही पदाधिकारी म्हणून काम करता, नक्की शासनानं आतापर्यंत काय केलंय का काय?
नाही ना, आता बंद झाले जरा, दोन चार महिने होऊन गेलेत, म्हणजे नाही पाच सहा महिने होऊन गेलेत. स्वतः माझं देखील मानधन बंद आहे.
का
<laughs> काय तिथं प्रॉब्लेम झाला असेल काय मला माहीत.
मग सगळ्यांचंच का काय?
सगळ्यांचे सगळ्याचे मानधन बंद आहेत.
मग त्या संदर्भात तु- तुम्ही काय आवाज उठवणार?
नाही, मग शा शासन करतो म्हटले. मी ब न सगळ्यांना मुंबईला मंत्रालयामध्ये फोन वगैरे केले, तर बा असं असं आहे, सगळे वृद्ध कलावंत वरडायला लागल्या, त्यांना म्हणजे करतो म्हटले, चालू करतो म्हटले.
अ, काही शेवटचे एक दोन प्रश्न. मी- आम्ही मध्यंतरी तुम्हाला सुद्धा अ, हे केलं होतं, तुमची जी तिसरी पिढी आहे म्हणजे नितीनचे मुलं असतील, मुली असतील किंवा तुमचे नातवंड, ते वेल एज्युकेटेड आहेत आता, म्हणजे एक डॉक्टर आहे मला वाटते.
हां, काय झालं आता हे तिसरी पिढी म्हणाय म्हणजे आता नितीन ही पाचवी पिढी तसं म्हणाय गेलं.
<laughs> पाचवी पिढी, हो, नितीन पाचवी पिढी.
पण परंतु आता पुढची जी आहे सहावी पिढी नाही, सगळं शिक्षणामध्ये गुंतलेले आहेत सगळं.
नाही नाही पण वेल एज्युकेटेड आहे.
हां, पहिले मला थोडी आशा होती, पहिले आशा होती आबा मा माझ्या मा मुलाचे दोन मुले आहेत, ते जातील स्टेजवर, माझ्या नितीनची मुलगी आहे ते जातील, पण त्यांना
नाही, चांगली गोष्ट आहे ना. हा, हा, हम्म. हम्म. यात यात का नाही नाही बरोबर नाही, साहजिक आहे.
रस नाही. ते म्हणतात की आता समाज बदलला आहे, स दुनिया बदलली, आम्ही शिकतो मग आता शिकते आता.
उलट चांगली गोष्ट आहे. एखादी जर डॉक्टर होत असेल, इंजिनियर होत असतील तरी काय
नाही नाही, ह्या नितीनची मुलगी आता ह्याला आहे, ते पी एस सीच्या कोर्सला आहे.
पी एस आयसाठी एम पी एस सीला करते, अभिमान आहे खरं तर.
हां हां हां
नितीन कुमार बनसोडे सगळ्या महाराष्ट्राला माहीत असतील खरं तर स्टार म्हणून. अ, त्यांची कन्या आता एम पी एस सी करते, खूप अभिमानास्पद आहे. अ, ताई, शेवटचा प्रश्न, संपूर्ण आयुष्य तुम्ही तुमच्या आईचं, तुमचं, आता नितीनचं सगळं आयुष्य ह्यात कलेसाठी घालवलं, समाजानं भरभरून दिलं.
हां.
अ, तुम्ही ह्यात सगळ्यात स- सुखी समाधानी आहात का?
नाही की आहे, सुखी आहेत ना, सुखी आहे.
म्हणजे हां, म्हणजे सुखी म्हणजे काय म्हणतो, नुसता पैसा असला म्हणजे सुख नसते पण
पैसा पैसा कमी असो किंवा जास्त असो, <clears throat> मला अजूनही आमच्या दोघा माई लेकाला अजूनही कलेला प्राधान्य माझी जनता देते, याबद्दल मला अभिमान वाटतो.
हम्म. बस
मी अजूनही खुश आहे.
बस. खरं तर ह्या त्या मंगलाताई बनसोडे, अ, लक्षात ठेवा, सुख म्हणजे कशात असतं आणि कलेसाठी अख्खं आयुष्य म्हणजे आईनं घालवलं विटा विठाबाई अम, नारायणगावकर, मंगलाताई बनसोडेंनी घालवलं, नितीन बनसोडेंनी घालवलं, संपूर्ण अख्खं आयुष्य या कलेसाठी घालवलं. मात्र त्यांनी महत्त्वाचं म्हणजे काय, तीन एका कुटुंबात तीन राष्ट्रपती पुरस्कार मिळणं आणि चौथा सुद्धा नितीन दादांना नक्की मिळणार आहे शंभर टक्के. असं हे कुटुंब मला नाही वाटत म- भारतात कुठं असेल की एकाच कुटुंबात राष्ट्रपती प- प- पुरस्कार मिळालेले एवढं कुटुंब. ताई, तुम्ही आमच्याशी बोला, धन्यवाद.
धन्यवाद.